आपल्याकडे जाती सगळ्या आहेत, पण हा तुमचा प्रश्न नाही. तुमच्या मनातला प्रश्न आहे की सर सुरुवात करताना कोणती शेळी घेऊ. आता दोन गोष्टी येतात, पैसा आणि तुमचं भविष्य शेळी पालनातलं, ह्याच्यावर तुम्हाला शेळी निवडायला लागणार. जात कोणती बी घ्या, शिरोही वगैरे हे, पण उस्मानाबादी किंवा गावरानमधला तुमच्या मनातला हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. सर गाभण शेळी म्हणजे नेमकी दोन तीन महिन्याची लागलेली उस्मानाबादी मधली आपलं जे पाठरू असते ते हे घेऊ का मग एक पहिला रू पाठरू, म्हणजे पहिला रू पाठरू म्हणण्यापेक्षा आता हे पहिला रू आहे, हे दोन दातावर अजून हा दोन दातावर आले. आता हे पाठ पाहिल्याच्या नंतर ए थांब रे, ते पाठरू पाहिल्याच्या नंतर तसं पाठरू घेऊ का मग डायरेक्ट मोठी मोठी कोणती जी जिच्या खाली पिल्ल आहे अशी दोन पिल्लावाली शेळी. उदाहरण जर सांगायला गेलं तर आपल्यापाशी सगळं डेमो आहे बघा. तर उदाहरणार्थ जर म्हणलं तर ही वाली इकडे का समजा इकडे ही शेळी बघा, आता मी धरू देणार नाही, ती एकदम ठोकर शेळी, तिच्या खाली दोन पिल्ल आहेत का मग असं जनावर निवडू. प्रश्न बरोबर आहे, शंका बरोबर आहे, पण याची उत्तर वेगवेगळी समजणार नाही तोपर्यंत तुमच्या शेळी पालनामध्ये अर्थच उरत नाही.
तर जोपर्यंत तुम्हाला समजणार
तिन्हीच्या वेगवेगळ्या किमती येतात भाऊ. ती जी मोठी शेळी आहे ती मोठी शेळी दोन पिलासहित जर आज बाजारामध्ये घ्यायला गेले तर कंप्लीट अठरा ते वीस हजार रुपयाला शेळी आहे. मग तुमचं तेवढं बजेट आहे का? हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जर समजा तुम्ही हे जे आता तुम्हाला मी गाभणवाला सांगितलं ते असं समजा हे आता हे निवड आहे बरोबर आहे का नाही, हे जनावर असं जर घ्यायला गेले तर कंप्लीट अकरा ते बारा हजारामध्ये बसते मार्केटमध्ये ज्यावेळेस जाता. आणि पहिला रूप पाठरी जे तुम्हाला मी सांगितलं होतं, आता दाखवलं होतं एकदम पहिला रूप पाठरू, ते जर घ्यायला गेले तुम्ही तर ते पहिला रूप पाठरू बसते तुम्हाला एक सात ते आठ हजारापर्यंत. मग सात आठ हजारावाला घेऊ का सतरा अठरा हजारावाला घेऊ, ह्याच्या मागची कारण समजून घ्या. जोपर्यंत तुम्ही शेळी पालनात कारण समजून घेणार तोपर्यंत तुम्हाला शेळी पालनच कळणार.
मग येणार नाही.
का घ्यावाव, कसं घ्यावाव, कोण घ्यावाव, तर त्या गोष्टी समजावून सांगतो. नमस्कार, मी सतीश रणेर आणि तुम्ही पाहताय आधुनिक शेतीचा हा सगळा आपला शेळी पालनाचा पसारा, कारण आपण सगळं खुलं करून सांगायचा प्रयत्न करतो. चला आता मुद्द्याकडे. जर समजा तुमचा विचार आहे की ती जी आता मोठी शेळी आहे, एकदम भादी मोठी शेळी दोन पिलावाली, तिच्या खालची दोन पिलं खेळती, ही शेळी जर मी घ्यायची तर मग ती अठरा ते वीस हजाराला पुरते का? दादा जर तुम्हाला शेळी पालनातलं ज्ञान आहे, उदाहरणार्थ शेळीच्या पिल्लाला उद्या सर्दी झाल्यावर काय द्यायचं, शेळीच्या पिल्लाला सांभाळायचं कसं, दूध किती पाजायचं, ह्या जर गोष्टी तुम्हाला माहित असतील तर तुम्ही एकशे एक टक्का तशी शेळी घेऊ शकता. का माहिती आहे? कारण ती शेळी आता सध्या सध्या महिन्याभराची लागलेली आहे आणि तिच्या खाली हे तर दोन पिले खेळणारे, तर दोन पिले पाच महिन्याच्या नंतर तुमचे तुमचे कोणता बी व्यापारी बोलवा, ते दोन पिल्याची किंमत तुम्हाला अठरा ते पंधरा हजार रुपये भेटणार आहे. म्हणजे शेळीची किंमत तुम्हाला पाच महिन्यात ते पिले देणार आहेत आणि शेळी पाच महिन्याला तुमच्या घरी डिलिव्हरी होऊन तिचे दोन पिले खेळतात. म्हणजे जशास तसं भांडवल शेळीचं तुमच्या दारात उभं आहे आणि तुम्ही पंधरा ते अठरा हजार रुपये कमवून बसलात. पण हे कधी शक्य आहे?
जर तुम्हाला शेळी पालनामध्ये आलेल्या अडचणी सोडवता येत असेल तर, म्हणजे पिल्याला सर्दी झाली, संडास झाली, काय औषध पाणी करता आलं तर, नाहीतर हातचे जे दोन पिले आहेत का, तुम्ही जर विचार केला सरनं सांगितलं पंधरा हजाराचे पिले होतात पाच महिन्यात, आणा पिल्यावाली शेळी आणि ठेवू. जर तुम्हाला सांभाळता जर नाही आलं तर तुमचा मुदलात घाटा आहे. तुम्हाला काय होणार माहिती आहे का, दोन पिले बी जाणार आणि शेळीची किंमत कमी होऊन बसणार. म्हणून हात कधी घालायचा माहिती असेल तर, नाही तर सोपं आहे. इकडे या, हे पहिला रूप पाठरा असतात. आता हे पहिलं रूप पाठरू आहे आपलं, आता हे वालं बरोबर आहे का नाही? हे पाठरू भेटते तुम्हाला सात आठ हजाराला आता मार्केटला जर गेलं तर. हे गाभण आहे, लागलंय नेमकं आठ हजाराच्या आसपास. असे पाठरं जर निवडले तर तुम्हाला कमी भांडवलामध्ये तुमचं सुरुवात होते आणि तुम्हाला जास्तीत एक काय पहिल्यांदा एक पिलू देईल, पण उद्या दुसऱ्या येताला ती ठोकर शेळी बनवते. म्हणजे कमी भांडवलामध्ये जर सुरू करायचं असेल तर इथून सुरुवात करायची आणि अडचणी येणार अडचणी पण येणार नाहीत, तुम्हाला सुरुवात करता येईल. ह्याच्यापेक्षा अजून वेगळं माझं काय म्हणणं आहे ते वैयक्तिक बघा, ज्या माणसाला शेळी पालनात अनुभवच नाही, सर आपल्याला काहीच माहिती नाहीये, नवीन करायला होतं आणि उगा ह्या खानपसाऱ्यामध्ये जर पिले आले तर आपल्याकडे मरू बी शकतात, सर आपल्याला संडासचं सर्दी तेवढं काही गणित बसत नाही. आता त्या माणसाने लक्षात ठेवायचं काय करायचं. हे जनावर दुसऱ्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या व्यतामध्ये, दुसऱ्याच व्यतामध्ये सहसा सहसा दुसऱ्या व्यतामध्ये. आता हे कसं आहे बघा, एकदम निढळ आहे, एकदम बघा कांबीमध्ये चांगलं आहे, पायामध्ये फर्यामध्ये सगळ्यामध्ये चांगलं आहे. आता हे नेमकं लागलेलं आहे किंवा गाभण निवड समजा आता हे, तर अशी जनावर निवडा नेमकी लागलेली, किंवा मोह तर म्हणणं तर सडी शेळी निवडायची. सडी शेळी म्हणजे कशी माहितीये का, एकदम तिचं काहीच नाही. म्हणजे आता ही इकडे बघा, इकडे इकडे ही वाली, हे जे आहे काही दुसऱ्या हाताची पाट, हे सड आहे, हे आणायचं. अशा दहा वीस पंचवीस जेवढ्या करायच्या होता तेवढ्या शेळ्या अशा निवडायच्या आणि डायरेक्ट घेऊन यायच्या. आल्याच्या नंतर पदशीरपणे जंताचं औषध पाजायचं, त्याला चांगलं लसीकरण करून घ्यायचं एका सोयीनं, आणि सहा महिने तुमच्या पाशी ठेवायचं. एक तर लागलेला असतंय, काय कोणाकडून आणलं त्याच्याकडे एक तर बोकड लागलेला असतंय, नसल जरी लागलेला तर तुमच्यापासलं एक चांगलं बोकड जे आहे, आता उदाहरणार्थ आपण ही पिलू बनवायलो, हे वाला हे बिटलचं पिलू आहे, हे हे पाच महिन्याचं पिल्लू आहे, पाच सहा महिन्याचं. हे अशा जातवान जे पिल्लू आहे का, याला चांगलं संगोपन करून हे असे असे पिल्ले पोसून एक वर्ष दीड वर्ष जो मोठा बोकडा असतो तो लागवड करायचा आपल्या याच्यामध्ये. काय होणार आहे, तसे जे पाठरे आहेत किंवा मग हे बघा, ह्याला पण आपण खाली हे आफ्रिकन बोर क्रॉसचं असे, किंवा ही शेळी बघा मोरकाने जे आहे ना, हे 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 असे जनावर, ह्या जनावरावर काम करायचं, ज्याला आपण सड जनावर म्हणतो ना, जे गाभण आहे का नाही माहित नाही, आपण खाली म्हणूनच आणायचं आणि त्या जनावरावर काम करायचं, बोकड ठेवायचा, लसीकरण करायचे. बघा पिले मारायचा बी ताण नाही, बरं किमतीत कमी बसते. दोन पिल्लावाली अठरा ते वीस हजाराला बसायली, ही तुम्हाला आठ ते नऊ हजाराला बसायली किंवा दहा हजारापर्यंत सडी बसते. भादं जनावरच असते, मोठं जनावर जरी घेतलं तरी अकरा ते बारा हजाराला बसते. पिल्लांची किंमत वाढत असते बाजारामध्ये जर खाली पिल्ला असतील तर. लोक काय म्हणतात, दोन पिल्लं इथं घरी नेले की सहा महिने सांभाळले तर तुमचे पैशाला पैसा तयार, पंधरा हजार रुपये लगेच नगदी. अर्धा तयार होणार, पण कोणापाशी, ज्याला शेळी पालनामध्ये माहिती आहे. आता तुम्ही झालात नवे, कधी शेळीपालन युट्यूबवर चार व्हिडिओ पाहिले, चार पुस्तक वाचले, याच्या फार्मवर गेले, त्याच्या फार्मवर गेले, आपण कसं आहे ताकावर लेवा करू आता सध्या आपल्याला अजून तेवढं म्हणजे त्याच्यामध्ये पक्क्यात झालेलं नाहीत आपण. मग अशा माणसांनी त्या पिल्लावरती रिस्क घ्यायचीच नाही, कारण सर्दीनं मरू शकतात, संडासनं मरू शकतात. म्हणून घ्यायची जरी झाली, ह्या बघा ह्या ठोकर राशीतली ही जी मोठी आहे का भादी ठोकर, तर ह्या शेळीमधली बी खाली घ्या सडी. आता हे सड जनावर जर घ्यायला गेले बाजारामध्ये असं मोठं, तरी बी तुम्हाला किती लय झालं बारा बारा हजारापर्यंत. पण हेच जनावर जर पिल्ल्यासहित घ्यायला गेले अठरा ते वीस हजाराला लोक हात बी लावू देत नाहीत. म्हणून मग म्हणणं येते सड्या शेळीवर काम करायचं नवीन माणसानं. आणि तुम्ही तुम्हाला प्रश्न विचारायचा, बाबा मला शेळी पालनात किती माहिती आहे? हा सर मी शेळ्यांची संडास सर्दी आरामात नीट करू शकतो, सर मी शेळ्यांचा चारा वगैरे टाकू शकतो. आता त्या टायमाला दादा तू पिल्यासहित घेऊन या, पिल्यासहित घेऊन या, तुम्हाला संगोपन करते ते. पण मग फोनवरती हा प्रश्न पुन्हा पुन्हा रिपीट करायचा नाही की सर मग मी कोणत्या शेळी पण सुरुवात करावी, हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि मी ही दुनिया तुम्हाला पदशीरपणे सांगायलाच बसलेला आहे. आणि जात कोणती बी घ्याव, आपल्याकडे फार्मवर सगळ्या येतात, बिटल बी येतात, ही बिटल बी येत्या पिलासहित, त्या शिरोईच्या बी येता, शिरोईचे बी नंबर एक पाठरं इथं. आता हे हे नवाट मधले येतं, गावरानमधल्या बी येता, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आफ्रिकन बोर बी येता, बोर कोरासच्या बी येता, टोटल येता. आणि माहिती ए टू झेड आहे. फक्त तुमचं कन्फ्युजन होऊ नये आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी सुधारून सांगण्याचं काम करतोय. अजून काय प्रश्न आहेत सांगा मला. काय नेमकं शेळीपालनात काय आहे तुमच्या मनामध्ये? सर कागदपत्र कळणार, सरकारी योजना कळणार, प्रमाणपत्र पाहिजे, ट्रेनिंग पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे, काय सगळं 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 एकच नाव, आधुनिक शेती फार्म. या यायला शक्य नसेल घरी बसल्या बसल्या ट्रेनिंग करा, ऑनलाईन हे प्रॅक्टिकल आहे सगळं. फक्त मनामध्ये शंका ठेवून शेळीपालन करायचं नाही, सगळं काही शिकून करायचं. कारण शिकून केलं तर पूर्णत्वास जाणार नाही, तर रस्त्यात अर्धवट सगळं सोडावं लागतंय. बरोबर आहे की नाही? पटलं असेल तर लाईक करा, नसेल पटलं तर बिनधास्तपणे दुसरा व्हिडिओ बघायला जा.